जय शिवराय मित्रांनो, आज आहे 13 ऑगस्ट आणि जसं सांगितलं तुम्हाला कालच्या रीलमध्ये व्हिडिओमध्ये त्या पद्धतीनं वातावरण खानदेशचं आकार चेंज झालेलं आहे. खानदेशच्या काही मोजक्या भागामध्ये त्यांनी पावसाला देखील सुरुवात केलेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल या भागातही रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे मगापासूनच. जालना जिल्ह्यातही अनेक ठिकाणी मध्यम ते चांगल्या पद्धतीनं सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर अमरावती, अकोला, गडचिरोली, चंद्रपूर, वाशिम जिल्ह्यातही पावसाचं आगमन झालेलं आहे. जो शब्द दिलता खानदेशसाठी तो देखील पूर्ण होताना दिसतोय. पण हा जो आहे हा ट्रेलर आहे. उद्यापासून तुमच्या भागामध्ये अनेक ठिकाणी चांगला भरणीसारखा पाऊस होणार आहे खानदेशच्या सर्व जिल्ह्यांमध्ये. नंदुरबारकडे आजच 13 तारखेला संध्याकाळच्या वेळेला पावसाची मजल ही वाढते आहे, चिंता करू नका. आता एक विषय येतोय, हवामान अंदाज आपण पाहूयाच, पण सगळ्यांना विनंती आहे. त्याचबरोबर खानदेशला गुड न्यूज आहे. जे काही आपण निर्णय घेतला होता खानदेशच्या बाबतीत, तो शेतकरी समृद्धी मिशन शेतकरी एक करण्यासाठी जो काही आपण प्लॅन बनवला आहे त्यामुळे तो शब्द तुम्ही परत मागे घेतो. खानदेशचा अंदाज जो आहे आपण परत नव्याने त्याच ताकदीने आणि विशेषतः असं या स्वरूपामध्ये काम करणार आहे की खानदेशचं नाव सगळ्यात अगोदर आपल्या अंदाजामध्ये असणार आहे. विषय येतो मराठवाड्याचा, विदर्भाचा. तुम्ही चिंता करू नका, 24 तास फक्त मला वेळ द्या. नांदेड, परभणी, सोलापूर, बीड, लातूरसह अनेक भागांमध्ये 14 तारखेच्या संध्याकाळपर्यंत आजपासून कोणत्याही क्षणी पाऊस हा ऍक्टिव्ह होईल. एक कमेंट अशी होती, तुम्ही खानदेशचा अंदाज बंद केला तरी आमच्याकडे ॲप चांगले आहेत, वेबसाईट चांगले आहेत, त्यामुळे आम्हाला अंदाज मिळतो. मित्रांनो, काल तुमचे वेबसाईटला तुमच्या ॲपला काय झालं होतं, तुम्ही आभाळ सुद्धा येणार नाही असं सुद्धा शब्द वापरले होते. त्या पद्धतीनं ते ॲपनुसार नाही तर प्रयोगशाळेअंतर्गत जो काही अंदाज दिला होता, जो काही शब्द दिला होता त्या पद्धतीनं पूर्ण क्लायमेट तिथे चेंज झालेलं आहे. मला माझ्या अभ्यासाचा घमंड नाही मित्रांनो, मला शेतकरी समृद्धी मिशन उभा करायचं आहे, त्यामुळे घमंड, राग वगैरे या गोष्टी मला आणता येत नाही. फक्त निगेटिव्हिटी ज्या काय कमेंट झाल्या होत्या त्या कमेंटला उत्तर द्यायसाठी मी ही भाषा वापरली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सुद्धा आहे, सरकारी यंत्रणेने अजूनही पावसाचा अंदाज त्या भागामध्ये सांगितला नाही. लाखोंची पगार घेणारे झोपतायत, सरकारी यंत्रणा झोपलेली आहे. जर चांगले तुमच्यासाठी मित्र काही काम करतात त्यांना का नाव ठेवतात, हा चुकीच्या कमेंट करण्याला माझी विनंती आहे. आता वळूयात अंदाजाकडे. भावांनो, तुमच्या कमेंट मी अवघ्या 5 मिनिटांमध्ये घेतोय, फक्त मला एकदा सगळा आढावा पाहू द्या. नागपूर जिल्ह्यामध्ये पुढच्या 2 ते 3 तासामध्ये उत्तरेकडील भागांना मुसळधार पावसाचे संकेत आहेत. बुलढाणा, वाशिम या भागामध्ये अजूनही पाऊस गेलेला नाहीये, या भागात रात्री पुन्हा जोर वाढणार आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन, जाफराबाद, मंठा, लोणार हा बुलढाण्यातील भाग, मेहकर इथेही पावसाचा जोर पुढच्या 2 ते 3 तासामध्ये आताच्या लाईव्ह क्षणापासून वाढू शकतो. तशा पद्धतीने आभाळ त्या मार्गे येथे सुद्धा आहे. आणि विशेष असा आहे की आजपासून खानदेशचे जे काही पिकं सुकले असतील कालपर्यंत, इथून पुढे ते सुकणार नाही, पाऊस हा चांगल्या पद्धतीने चालू असणार आहे. विशेषतः नाशिक जिल्ह्यावरती फोकस करतोय, म्हणजे आपण नाशिक खानदेश बघून घेतलं की आपला एक एक भाग नक्की आपण हे करणार आहे. नाशिकच्या अनेक भागामध्ये आज बुरबुर बारीक हा पाऊस राहील.
पाऊस काय आजची तारीख मी तुम्हाला सांगितली, आजची तारीख सावलीसाठी सांगितली, त्यामध्ये हलक्या सरी पडली हेही सांगितलेलं आहे. पण उद्यापासून या भागामध्ये चांगला पाऊस होणार आहे. आणि एक विनंती आहे, मी छत्रपती शिवरायांच्या विचारावरती चालू आहे, त्यामुळे मला चुकीच्या कमेंट सहन होत नाही. त्यामुळे एक विनंती आहे, निगेटिव्ह कमेंट करू नका. नसेल पटत तर तिकडे शासकीय हवामान अंदाज आज उद्या येईलच तुम्हाला की पाऊस सांगायला, पाऊस पडल्यानंतर त्यांचे अंदाज पहा, नियोजन करायला सोपं जाईल. आता वळूयात पश्चिम महाराष्ट्राकडे. पावसाच्या बाबतीत पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे तरसलेले आहेत, पण त्यामध्येही काही ठिकाणी 10-20% 25% भागांना तो पडतोय. तुमच्याही भागामध्ये उद्या आजही काही ठिकाणी तो पाऊस भुरभुर स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा, पिकांना आधार मिळेल असा होईल. उद्या भरणीसारखा सुरू होईल आणि मध्यम किंवा हलक्या पावसावरती आपली एक भरणी होऊन जाईल. पण तुमचा प्रश्न काय आहे की पिण्याच्या पाण्याचा जो स्रोत आहे तो अजून भरलेला नाही. हा जो 4 दिवस आहेत ना, हे फुल पावसाचे आहेत. जनावरांना चारा पाणी करून द्यायची वेळ ही मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात सुद्धा पाहायला मिळणार नाही. जे काय असेल ते आज करून घ्या. उद्यापासून वैरण काडी जनावरे चारायला नेणं असे तुम्हाला चालणार नाहीत. पाऊस दिवसभर कायम राहणार आहे. पावसाचा जोर हा 14 तारखेला भरणीसारखा वाढेल. वावणी पावसात नोंद कुठे मोठी होईल, पण 15-16 पासून ते अनेक 4-5 दिवसपर्यंत पाऊस हा आपल्या खानदेशच्या सर्व भागांमध्ये म्हणण्यापेक्षा 40 ते 45 भागांमध्ये नदी नाल्यांना देखील पाणी याच आठवड्यामध्ये येणार आहे. त्यानंतर खानदेशच्या बरोबरच पश्चिम महाराष्ट्रात देखील रेलचेल पूर्ण वाढेल. आता फोकस करू द्या मला मराठवाड्याकडे. मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये शेतकरी पावसाला कदरलाय, पण माझा फोकस त्या शेतकऱ्यांकडे आहे ज्यांना पाऊस कमी आहे किंवा कामापुरताच पडलाय, पिकं वगैरे चांगले आहे. तर भावांनो एक लक्षात घ्या, एक विश्वास तुम्हाला असा देतोय की आपल्या भागातली जी काही शेती आहे या शेतीला कुठल्याही प्रकारचा पाऊस कमी पडणार नाही याच आठवड्यामध्ये. पण लांबच्या तारखा मी कधीच दिलेल्या नाहीत. तुम्हाला मागे सांगितलं की 1-2 दिवसाचा फरक पडतो माझ्या अंदाजामध्ये, पण विश्वासामध्ये मी तुम्हाला फरक पडून देणार नाही. उन्हामुळे पीक चुकलं, तुमच्या बोलण्याचा शब्द चुकेल, पण माझा अंदाज एकदाही मी तुम्हाला चुकून देणार नाही. उद्याची 14 तारीख परभणी, नांदेड, लातूर जिल्हा, हिंगोली, यवतमाळसह जालनाबरोबरच बीड जिल्हा सुद्धा दक्षिण महाराष्ट्राचे पावसाने खूप हाल केले, त्यांना अंदाज दिला काय नाही दिला काय सारखाचे, या भागातही उद्याचा पाऊस जास्त प्रभाव टाकणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, हा पाऊस तुम्हाला परेशान करून गेल्याशिवाय राहणार नाहीये. आता राहिला भाग पूर्व विदर्भाचा, ज्यामध्ये गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर हे भाग येतात. आता तुमच्या कमेंट मी लगेच स्टार्ट करतो घ्यायला, थोडा धीर धरा. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ हे जे काही भाग आहेत, भंडाऱ्यामध्ये आजच्या 13 ऑगस्टला 5 ते 6 वाजेपर्यंत, ठीक आहे एखाद तास मागे पुढे होईल, 7 वाजेपर्यंत नागपूरचे उत्तरेकडील भाग मेघगर्जनेसह पावसाचे असणार आहे. गोंदिया 70% भाग हा विजांच्या कडकडाटामध्ये पावसाचे असणार आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्हा आज तुमच्याकडे मान्य आहे, पाऊस कमी पडलेला आहे किंवा काही ठिकाणी जास्त झालेला आहे, पण तुमची ही चिंता 3 दिवसात कमी होऊन जाईल. पाऊस तुम्हाला आवाज खरखर येतोय का?
मी पंखा बंद करून येतो, तोपर्यंत बोलतही राहतो, एकच मिनिट थांबा. तर अशा प्रकारे ही कंडिशन आहे. आवाज येत असेल माझा तुमचा. आणि ही परेशानी जी आहे पावसाची, ही अवघ्या आजच्या दिवसात होईल ती माहिती आहे. 13 ऑगस्ट जी काही तारीख असेल, ही तारीख जास्त वेळ पाऊस हा आपल्याला उघाड तो देणार नाहीये, त्यामुळे निश्चिंत राहा, पावसाबाबत कोणीही टेन्शन घेऊ नका. आता तुमच्या मी कमेंट घेतोय. सगळा अंदाज समजला असेल, जे कोणी नवीन आले असेल तर पुन्हा एकदा थोडक्यात सांगतोय, खानदेशचा अंदाज देणं बंद करत नाही शेतकरी समृद्धी मिशनमुळे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, त्याच ताकदीने तुमच्यासोबत कायम राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा आजचा दिवस पावसाचा असेल, रात्रीच्या पासून या ठिकाणी आता झालेला आहे चालू. तर विदर्भ आज संपूर्णतः बऱ्याच भागांमध्ये व्याप्ती चांगली राहील, कुठे कमी तर कुठे जास्त. आज मध्यरात्रीपर्यंत पाऊस आहे, उद्यापासून तर तुम्हाला शेतामध्ये काम करता येणार नाही. आता एक एक कमेंट घेईल आणि हा लाईव्ह तुम्ही सगळ्यांना शेअर करून द्या, जेणेकरून त्यांचे संभ्रम तुटतील. पाथर्डीला पाऊस नाही संकेत काळे, हे असं होणारच नाहीये. बारीक चालू आहे तुमच्याकडे सध्या, चांगला पाऊस तुम्हाला उद्यापासून सुरू होतोय. मी तुम्हाला पहिलेही सांगितले की 14 पासून तो चांगला जोर जाणार आहे. 13 तारीख ढगाळलेलं वातावरण आणि हलक्या सरीचे आहे, पण या कडक उन्हात पाऊस तुम्हाला मी कालच सांगितलं की येणारच आहे. नक्कीच अमोल पाटील खानदेशच्या तर ताकदीने सोबत राहणार आहे. निगेटिव्हिटी कमेंटला आपण उत्तर देणं सुरू केलंय आणि खानदेशमध्ये तुम्ही माहिती प्रसारित करत राहा, कारण की खानदेशसाठी मी आता स्पेशली व्हिडिओ बनायला देखील सुरुवात करणार आहे. अशोक दुटे सर, अंबडमध्ये बरेचसे भाग त्यांनी सोडलेत, मान्य करतोय, आणि काही भागांना तो चांगलाही घेतोय पूर्वेकडे. आता अंबडमध्ये संततधार पाऊस चालू आहे काही काही ठिकाणी हलक्या वगैरे, पण काळजी करू नका. खानदेश आपलं अंबडचं चित्र, शहागड पट्ट्याचं चित्र, रे जालना साईडचं चित्र हे बदलून जाणार आहे. जाफराबाद असेल, कन्नड असेल, सिल्लोड असेल, सगळ्या भागांचं. बदनापूरमध्ये जयसिंग सर, आपल्या भागामध्ये आता मला वाटतं बुरबुर सुरू झाली आहे अनेक ठिकाणी, हे देखील वाढणार आहे, थोडा धीर धरा. आज संध्याकाळी सुद्धा मध्यमच राहील आणि 14, 15 ह्या अशा तारखा आहेत की तुमचं भरणी होऊन जाईल आणि 16, 17 अशा तारखा आहेत की नदी नाल्यांना देखील पाणी येण्याची क्षमता आपल्या भागामध्ये आहे. जालना जिल्ह्यातील साठे सर, सॉरी नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची भुरभुर आज वाढणार आहे, दमदार पाऊस असेल, तुमच्या पिकांचं सुकणं आजपासून बंद होईल, पण चांगला पावसासाठी तुम्हाला उद्याचा दिवस थांबावी लागू शकतं किंवा सुरू होईल, पण पावसाची प्रतीक्षा तुमची आता संपलेली आहे. मराठवाड्यापेक्षा, विदर्भापेक्षा खानदेशचा भाग असा आहे आणि पश्चिम महाराष्ट्राचा भाग असा आहे, यांना जून जुलैमध्ये पाऊस हा चांगला पडत नाहीये. हे दरवर्षी घडणार आहे, दरवर्षी तुम्ही असंच बोलणार आहात, दरवर्षी तुमच्या भागामध्ये सोडदोड तो करणार आहे, पण नक्कीच तुमचे चित्र आता इथून पुढे बदलत जाईल. इथून पुढे तुम्हाला कधीच पावसाची कमतरता होणार नाही. लातूरसाठी दादा प्रेम देशमुख सर, आपल्या भागातली कंडिशन आता पाहिलं तर कुठे ऊन आहे, कुठे पाऊस चालू आहे बारीक सारीक, पण तुम्हाला सुद्धा उद्याची तारीख देतोय 14 तारीख, आणि तसं पाहायला गेलं तर आजही संध्याकाळी तुमच्याकडे 13 ऑगस्टला पाऊस आहे मध्यरात्रीपर्यंत. दिनेश बोरसे सर, धुळ्यामधलं वातावरण हे पूर्णपणे चेंज झालंय, अनेक ठिकाणी होरपाडा वगैरे भागामध्ये सुरुवातही झाली आणि विशेषतः आज तुम्हाला मी सांगितलेलं व्हॉट्सअपच्या माध्यमातून की आज सावली, शितुडे असे प्रकार पाहायला मिळतील, काही ठिकाणी तो पाऊसही नाही आजचे दिवस, पण तुमचं चित्र बदललेलं आहे, तुम्हाला इथून पुढे पावसाची कमी नाहीये. 14 तारीख तुमच्यासाठी फिक्स आहे. संगमनेरला सांगा काय असेल तर, संगमनेरचं असं आहे, संगमनेरचा पाऊस उद्या जोर धरतोय, आज रिमझिम हलका हा पाऊस थोड्याच वेळामध्ये रात्रीपर्यंत दाखल हा होईल.
नक्कीच दशरथ पाटील सर, आपल्या भागामध्ये हिंगोलीला चांगला पाऊस झाला, पहिल्यापासून बरा कृपादृष्टी आहे, पण तुम्ही कदारणार ह्या 2-3 दिवसामध्ये. परभणी गंगाखेड आज तुमच्याकडे पाऊस यायला थोडा वेळ लागेल, पण रात्रीपर्यंत तुमच्याकडे पाऊस दाखल होईल. 13 ऑगस्टची संध्याकाळ पावसाची आहे आणि विशेषतः 14 ऑगस्ट तुम्हाला चांगला पाऊस होऊन जाईल. पैठणला सुद्धा तसंच आहे, छत्रपती संभाजीनगरला भरपूर आहे, पण जोशी सर आपल्या भागातली कंडिशन रात्री सुधारणार आहे. उद्या दिवसभरामध्ये तुम्हाला पाऊसच पाहायला मिळेल आणि विशेषतः भरणीसाठी पाऊस आहे. तुम्ही वाहण्याची अपेक्षा करू नका, वाहण्याची अपेक्षा इतर ठिकाणी राहणार आहे. सोपान जोरात सर 16-17 मुसळधार पाऊस आहे, तोपर्यंत तुमच्या भरण्या 14 तारखेला होणार आहेत. तुम्ही आता सध्या भरणीचं बघा, मुसळधार नदी नाल्यांचं पाणी हे तुम्हाला 3 दिवसानंतर आहे, त्यात यातही होणार आहे. आता उद्या जळगावच्या उत्तर भागामध्ये धुवाधार पाऊस होणार आहे. मग असे थोडे एकदम सगळे भाग येणार नाही. आज विषय असा होता की आपला पीक करपत होतं, त्यांना हा दिलासा आहे. उद्या भरणीसारखा पाऊसमध्ये 14 ऑगस्टला तो होऊन जाईल. तुळजापूरला आबा चव्हाण सर, मला वाटतं तुमच्याकडे पाऊस चांगला असेल तुळजापूरच्या काही भागामध्ये. आजही ढगाळलेलं वातावरण आहे, थोडीशी थोडी तुटत आहे तुमच्या भागामध्ये. जोर मात्र तुमचा उद्या 14 तारखेला सकाळपासूनच वाढायला सुरुवात होईल. विशेषतः सकाळी तुमच्या भागामध्ये पाऊस हा तोंडभराच्या टायमाला म्हणजे पहाटेपासूनच सुरुवात करेल तुळजापूर वगैरे भाग. गेवराई बीड लक्ष्मण पाखंडे सर, बीडच्या गेवराईची परिस्थिती अशी आहे की दक्षिण भागाला खूप चांगला पाऊस आहे, पण उद्यापासून तुमच्या पावसाचा जो जोर आहे तो आणखीन वाढणार आहे. म्हणजे एक थोडकं मोजकं सांगत नाहीये, पण 14 तारीख अशी आहे, एकंदरीत 100% भागांना ती सुरुवात जरी नसली करली, पण आज ज्या काही कमेंट आलेत यांच्या भागामध्ये अनेक ठिकाणी तो चांगला पाऊस देऊन जाईल. शेजारी पडला तुम्हाला नाही पडला नाराज होऊ नका, सकाळी नाही पडणार, दुपार नाही पडणार, पण संध्याकाळपर्यंत फिक्स होईल. पाऊस हा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला असणार आहे. परतूरला राजू शेळके सर, हलका मध्यम पाऊस चालू आहे, दिवसभर झडीसारखा झालाय, पेंडवल त्याच्या पुढे झालाय, काही ठिकाणी खूप आधीच पाऊस आहे त्यामुळे तो जास्तही वाढतोय. उद्या तुम्हाला वैरण पण करून देणार नाही पाऊस, इतका पहाटे सुरू होणार आहे. आताही संध्याकाळी थोडीशी थोडी वाढतीलच. बीड जिल्हा परळी वैजनाथ 14 तारीख येईल तुम्हाला मित्रा, सकाळी नाही तर संध्याकाळी, सॉरी सकाळी नाही दुपारी कोणत्याही क्षणी पाऊस तो सुरू होईल. बिडकीन हलका पाऊस सुरू असेल किंवा आता तो बंद पडलेला असेल, पण नक्कीच 14 तारीख तुम्हाला आहे. एकंदरीत 14 तारीख सगळीकडे आहे मित्रांनो, सर्वदूर सारखी व्याप्ती, फक्त कंडिशन अशी आहे की भरणीपुरता तर काही ठिकाणी चांगला. जगन्नाथ काकडे सर, घनसावंगीला आज झडीसारखं वातावरण आहे, पाऊसही पडलेला आहे त्या पद्धतीनं. उद्या घनसावंगीला 4-5 दिवस, उद्यापासून 4-5 दिवस पुन्हा जवळपास वैरण काडी करता येणार नाही. पोळ्यापर्यंत जालना जिल्हा असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, त्यात खानदेश बी मोडतोय, पण खानदेशला आधीच पाऊस कमी, त्यांना हा धमकी देत नाही, पण ह्या भागांना वैरण काडी 4-5 दिवस करता येणार नाही अशी परिस्थिती आहे. अनेक जणांची शेती पाण्यावाचून हातातूनही जाऊ शकते अशी परिस्थिती पावसाची आहे. 16-17 जरा डेंजर आहे, 15, 16 आणि 17, आणि ही पावसाची तारीख भरणीसाठी किंवा पिकांना दिलासा देणारी ठरेल ही 2 दिवस.
धुळे जिल्ह्यामध्ये सर्वत्र वातावरण हे ढगाळ झालेले, कुठे मोठे हलका पाऊस पडतोय, पण तुमचं चित्र आता बदललेलं आहे. पुन्हा उघाड तुम्हाला मिळणार नाही. खंड वगैरे हे सगळं इथून पुढे गायब होऊन जाईल. चांगल्या पाण्यासारखा पाऊस तुम्हाला पडेल. तारीख तुमची 14 आहे. आज संध्याकाळी काही ठिकाणी तो होईलच. येळवा धारवा या भागात चांगला पाऊस झालाय म्हणतायत, धन्यवाद. आणि अशा पाऊस पडलेल्या ठिकाणचे देखील मॅसेज यावेत ही माझी तुमच्याकडनं अपेक्षा असेल. संतोष मोठे सर, गेवराईचा आताच बोललोय. गेवराईला उद्याचीच तारीख आहे. आजही संध्याकाळी पहाटेपर्यंत पाऊस दाखल होऊन जाईल. अहिल्यानगर नेवासा चित्र बदलणार आहे, काळजी करू नका. सध्या वातावरण झडीचं झालंय, काही ठिकाणी तुटतायत, काही ठिकाणी तुटत नाहीये. संध्याकाळी बदल होतोय, आणखीन बदलण्यासाठी वातावरण चांगलं आहे. सप्टेंबर महिन्याचं मला सांगायचंय, पुढचं रान मी हाणत नाहीये. सप्टेंबर महिन्यात सुद्धा पाऊस आहे. तारखा मी मागे जाहीर केल्या आहेत. आज जी काही गरज आहे त्या भागांना, त्या भागांचा अंदाज मला देऊ द्या दादा. परतूर मंठा इलियास शेख सर, झडीचा पाऊस चालू आहे तुम्हाला आज, आता थोडा उघडला असेल, पुन्हा रात्री वाढणार आहे. उद्या दिवसभर आहे, 4-5 दिवस तुम्हाला पाऊस सारखा राहणार.